जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या ऊसाला योग्य भाव मिळावा आणि अतिवृष्टीचे प्रलंबित असलेले चारशे बारा कोटींचे अनुदान लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हावे, तसे दोन हजार चोवीसचा अग्रिम पीक विमा देण्याचं आश्वासन दिलाय, तो मात्र विमा अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला नाही. या संदर्भात जालना जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. आठवड्याभरात प्रशासनानं आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर जालना जिल्ह्यातले जेवढे चौक असतील तेवढे बंद करू, असा इशारा देखील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी यावेळी प्रशासनाला दिलाय.
आज आम्ही एक निवेदन नाही दिले तर मागील दोन वर्षापासून जे विविध पद्धतीचे प्रश्न शेतकऱ्याचे जालना जिल्ह्यामधील प्रलंबित आहेत त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो होतो. प्रथम या ठिकाणी जे आज रोजीचा सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी तो आहे ऊस. आणि आज रोजी आपण आपल्याला माहिती आहे की तब्बल एक ते सव्वा महिना झालेला गाळप सुरू होऊन आणि आणखी देखील शेतकऱ्यांना बिले मिळालेली नाहीत आणि केंद्र शासनाने चौतीसशे रुपये एफ आर पी दर निश्चित करून देखील आजपर्यंत एक रुपयाचा एक रुपया देखील बिल शेतकऱ्याच्या खात्यावरती या कारखानदारांनी टाकलेलं नाही. त्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. दुसरा एक विषय की यावर्षी अतिवृष्टी जाहीर केलेली असून अतिवृष्टीची रक्कम कधीपर्यंत मिळणार आहे ते देखील प्रशासनाने कळवलं नाही. त्याचबरोबर यंदाचा जो दोन हजार चोवीसचा अग्रिम पीक विमा आहे तो देखील कधीपर्यंत मिळणार आहे याचे देखील शासनाने डिक्लेअर केले नाही. परंतु सत्तावीस तारखेला राज्य सरकारची सबसिडी जमा होणार होती हे आम्हाला सांगितलं गेलं होतं, परंतु आजपर्यंत जालना जिल्ह्यातल्या कुठल्याही शेतकऱ्याला अग्रिम रक्कम दिली गेली नाही. त्याचबरोबर दोन हजार तेवीस मधील फळपीक विमा जो आहे तर काही मंडळामध्ये ट्रिगर बसून देखील त्या पद्धतीने नुकसान भरपाई मिळालेली नाही. आमची ती एक मागणी होती की ट्रिगर ज्या पद्धतीनं फळपिकाचे हिट झालेले आहेत ज्याची त्या मंडळामध्ये त्या पद्धतीनं त्याला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. त्याचबरोबर साखर कारखानदार जे की ऊसाच्या नोंदीमध्ये त्यांचे कर्मचारी असतील, संचालक मंडळ असेल, हे खालीवर करतात आणि त्यापोटी शेतकरी एकदम अडचणीत येतो आणि कितीतरी दिवस त्यांचे ऊसच जात नाहीत. त्यामुळे आमची एक मागणी आहे की जालना जिल्ह्यामध्ये जेवढे काय खाजगी किंवा सहकारी तत्वातील साखर कारखानदार असतील यांची एक शेतकऱ्यासोबत कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग बोलवण्यात यावी व ती एक जी नियमावली आहे ती एक सुरळीत पद्धतीने होऊन शेतकऱ्यांना सुविधा चांगल्या पद्धतीच्या प्राप्त व्हाव्यात.
आता आता तुम्ही जिल्हा प्रशासनाला निवेदन दिले, जिल्हाधिकाऱ्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिले, काय सांगितलं?
त्यांनी एक आश्वासन दिलं की येत्या दोन ते तीन दिवसामध्ये यंदा दोन हजार चोवीसचा जो अग्रिम पीक विमा आहे तो पडेल. त्याचबरोबर अतिवृष्टीच्या अनुदानासाठी देखील आम्ही प्रशासनाकडे चारशे बारा कोटी रुपयाची मागणी केलेली आहे, परंतु अर्थ मंत्र्याने आणखी देखील महसूल मंडळाकडे पैसा वर्ग केलेला नाही आणि महसूल मंडळाने मदत मदत आणि पुनर्वसन विभागाकडे पैसा वर्ग केलेला नाही, त्यामुळे त्याला थोडा विलंब लागेल, परंतु तो देखील मार्ग लागण्याचे आम्हाला साहेबांना आश्वासित केलेलं आहे.
अशा विविध प्रश्नासाठी आम्ही या ठिकाणी संबंध सकल शेतकरी बांधव जालना जिल्हा यांच्या वतीने विविध प्रश्नाच्या मागणीकरिता निवेदन दिलेले आहे. परंतु माझं नाव गजानन रामनाथ उगले आणि आम्ही प्रशासनाला आणखी देखील एक ठामपणे सांगतो की येत्या आठ दिवसामध्ये आमचे प्रश्न जर मार्गी नाही लागले तर आता आमच्या हंगामाचे दिवस संपलेले तर आम्हाला काही काम धंदे नाहीत, परंतु प्रशासनाने हे आम्हाला जोखडीत पकडू नये.
काय नाव काय नाव काय तुमचं?
येत्या आठ दिवसाच्या नंतर जालन्यामधले जेवढे चौक असतील किंवा तालुक्या तालुक्यामधले जेवढे चौक असतील, शेतकरी मात्र ते चौक बंद करेन आणि त्यावेळेस प्रशासनाला जाग आल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही आमचे हक्क मिळवल्याशिवाय राहणार नाही, हे निश्चित मात्र खरे. जय जवान, जय जवान.